नाही होतं, जा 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 जा. तर गाईस उलटी मी जात नाही कारण की मला म्हणून म्हणून मी नाही जात. तिने मगाशी टॉवेल होता, टॉवेल देऊ थांब, ठीक आहे टॉवेल. अरे बापरे, अजून एकदा होते, अजून एकदा होते. गुड आफ्टरनून गाईज, आजचा व्लॉग स्टार्ट करतो आता. आणि नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, दुपार झाली, जेवायचा टायमिंग आहे. पण ब्लॉग मी सकाळी स्टार्ट नाही केला, आत्ता स्टार्ट करतोय. आज संडे तर सगळे रिलॅक्स मोडमध्ये होते आरामात. सकाळी उठून वगैरे चाय वगैरे पिऊन टोस्ट सँडविच खाल्ले दोघांनी, सगळ्यांनी, तिघांनी आम्ही दोन दोन. आणि आवरून वगैरे सगळे रेडी झालेले आहेत. आता आता मी कापतोय कांदे, कारण की मम्मीला काय ते कोलंबीचं कोलंबी फ्राय करते I think करते वाटतं, आणि कोलंबीचं सार करते. तुम्हाला दाखवतो मी काय काय करते मम्मी आज ते. आणि सोनल आतमध्ये तिचं थोडं आवडते. तर चला थोड्या वेळानंतर भेटतो तुम्हाला. तर गाईज संध्याकाळ झालेली आहे आणि संध्याकाळ म्हणजे रात्र झाली, तर जेवायला जेवायचं नाही, मी इथं जेवणार नाही. मम्मी थोडी बाहेर गेली कामासाठी आणि सोनल इथे जेवते बघा. हे बघा तिचा जेवण जेवणाचं ते जेवण करणं गरजेचं आहे. आम्ही नाही जेवलं तरी चालतं, आम्हाला कमी करायचं आहे, तिला वाढवायचं आहे. नाही जेवते आज, मम्मी थोडी बाहेर गेली. हळूहळू खा, आरामात बसून खा.
उलटी येईल मला.
खरंच गाईज प्रेग्नन्सीमध्ये हालत लय खराब होते. आता याच्या पुढे कधीच प्रेग्नन्सी करणार नाही. खरंच गाईज मस्ती नाही, खरंच बोलतोय की प्रेग्नन्सीमध्ये हालत लय खराब होते. फिमेल्सला तर खूप हालत आहे, खूप. मला काय नाही एवढं, बट त्यांना खूप त्रास होतो खरंच. मी जेव्हा समोरून बघितलं तेव्हा मला जास्त जाणवलं की खूप त्रास आहे. त्रास म्हणजे सहन करावा लागतो खूप जास्त.
तेव्हा काय होणार काय माहिती.
तेव्हा काय होणार काय माहीत, डिलिव्हरीच्या टायमाला हालत खराब आहे.
मला ओरडणार काय करणार काय माहिती.
मारणार ओरडणार काय काय बोलणार काय माहीत, काय काय करणार बघूया काय काय करणार कळेल काय करते
हम्म.
काय काय करशील ते कळेलच आम्हाला. पडदा लावतो.
काय काय करणार ते करणारच ना. काय हा हळूहळू खा ना, आरामात खा, आरामात खा ना, हळूहळू खा, काय काही नाही,
नाही खाता मला, नाही जातं मला. उलटीसारखं होतं. खात नाही.
हळूहळू खा ना थोडं थोडं.
मी खाय की पोट फुगून जातं. एक घास तरी खाल्लं तरी पण.
हो ते तर आहे. आता डिलिव्हरीच्या टायमाला काय होणार ते बघा.
आईस्क्रीम नाही खाऊ शकत ना मी आता.
खायचं अंडा खाल्लास ना, आईस्क्रीम
हम्म? नाही जात मला.
काकडी खा.
तेच करते. उलटीसारखंच होतं मला.
<laughs> काय हालत खराब आहे खूप. आणि शेवटचे दोन महिने लय हालत खराब होते काय
जात पण नाही लवकर.
सोनल. आणि जेवण पण जात नाही जास्त आणि महिने पण सरकत नाही. आता बघूया काय होतं ते.
मेहनत सारखंच ना.
महिनेच सरकत नाही. शेवटचे दीड महिने काढायचे कसे तरी, पण हे दोन महिनेच खूप मोठे वाटतात. काय ग
एवढे मोठे
एवढे मोठे काय?
एवढे मोठे की कधी वाटलंच नव्हतं एवढे मोठे होत होते.
हां पण गाईज तुम्हाला पण वाटत असेल ना की मम्मी असते तेव्हा सोनल काय बोलत नाही ब्लॉगमध्ये, आणि आता बोलते बघ कशी तुरु तुरु. हां काय माहिती आहे, काय माहिती आहे.
त्यांना माहिती आहे सगळ्यांना. मी सासूसमोर काय नाही बोलत.
सासूसमोर आवाजच निघत नाही.
मी एक शब्द पण नाही बोलत. तू किती मला ओरड. त्या दिवशी पण तुम्हाला ओरडला तिथे बसल्यावर.
हम्म हम्म
बोलत नाहीस, फोनवर राहिलायस, तुला करायचं नाही का?
हम्म
तर मग तुला माहिती आहे ना की मी मम्मी समोर बोलत नाही.
हम्म
वरती चल, एकटा बोल, मी बोलेन.
हम्म
असं नाही बोलणार. मग किती पण बोल मला, पण बोलणारच नाही.
हम्म आज लय चुरू चुरू बोलते मम्मी नाही तर.
आता तुला माहिती आहे ना.
हम्म अजून एक इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवायचा आता थोड्या वेळाने. आवर लवकर पटपट, दिलंय मम्मी यायच्या आधी भेटून घेऊया.
नाही देत मला.
हा तुला नाही जात तर फेकून दे मग, कालवलायस ना
जात नाही. माहिती आहे, पण काय करू, कसं तरी होतं आता.
बघ कसं काय ते. तुला थोडं थोडं जात असेल तर थोडं थोडं खा, उगाच जास्त घेऊ नको.
आईस्क्रीम नाही खाऊ शकत ना.
अंडा खाल्लायस ना बाबा. अंडा कसं कसं खाल्ला? डाळ भात खाल्ला असं नुसतं तर ठीक होतं, अंडा घेतलंस ना. मम्मीला विचार फोन करून.
विचारते मी. हात धुवून थांब.
हम्म.
एक घास खाऊन बघते होतंय का.
हम्म.
नाही तर मग नाही.
नाही होतं नको खाऊ, नाही होतं ठेवून दे.
काय माहिती कसं तरी कर डाळीच्या वासाने मग तेव्हा मगाशीच होतं मम्मीच्या फोडणी करत होतं.
हम्म. ते का सार असतं तर साराबरोबर खाल्लं असतं.
हां हां आता ह्याला कालवलं मी.
सार घे ना, सार घे ना. मग काय आलं त्यात, थोडंसं सार टाकून खा चवीला, तोंडाला. नाही होतं जा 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 जा. तर गाईस उलटी मी जात नाही, कारण की मला म्हणून मम्मी नाही जात. तिने मगाशी ढवळत होतं, पण आता ठीक आहे, जाते तर जाऊ दे. उलटी होते तर ते होतच थोडासा, पण त्रास खूप आहे गाईस, खरंच सांगतो. जो कोण प्लॅन करते बेबीचा, खरंच पूर्ण विचार करून करा, कारण की नंतर खूप त्रास होतो. मला तर इतका नाही आहे, बट आपली जी वाईफ असते तिला खूप त्रास होतो. त्यामुळे जे काय कराल ते विचार करून करा, एवढंच सांगायचं होतं मला. विचार करा, प्लॅनिंग करा आणि मगच करा. हे बघा, उलटी झाल्यानंतर हालत अशी खराब होते. टॉवेल देऊ? थांब, ठीक आहे टॉवेल. अरे बापरे, अजून एकदा होते, अजून एकदा होते. उलटी होते तिला. अचानक काय आलं उलटी पण? हम्म पंखा लावू, एसी लावू? हा थांब, एसी लावतो. हालत खराब आहे गाईस, गाईस हालत खराब आहे. ते अजून आतमध्येच आहे, बट एसी लावतो जरा, तिला बरं वाटेल. हाय का एसी लावतो. मी फॅन बंद केलाय. लाल लाल झाले इथे. इथे बस, इथे पंखा पंखा खाली बस.
तर आतमध्ये घेऊन जावं लागेल.
काढा आतमध्ये ना. इथे बस, इथे बस पंखा खाली.
नाही थांबत.
जा. नाही होत तर नाही खायचं ना सोनल. हम्म बाई हळूहळू.
तर चला गाईस, एक पाच मिनिटानंतर भेटतो, तिला उलटी होते, थोड्या वेळानंतर भेटतो. तर गाईस आता थोडी उलटी थांबली आहे, हे बघा. आता हिला झोपवली, इथे आराम करायला सांगितलं पाच दहा मिनटं, ए सी लावून जरा आराम करून बसायला सांगितलं, कारण की जास्तच तिला खोकला आणि हे होत होतं. तर बघूया आता, जरा आराम करेल तर बरं वाटेल तिला, थोडा आराम करू दे. तर पण उलटी जास्तच झाली, सगळं जेवली होती सगळं बाहेर पडलं आहे. तर चला थोडा हिला आराम करू दे, मग ब्लॉग कंटिन्यू करू पुढचा थोड्या वेळानंतर. पहिले हिला आराम होऊ दे. तर चल.
पण जास्त म्हटलं म्हणून टाळू मोठी होती ना.
तर गाईस
पण काय नक्की झालं होतं? तिला फोड आले होते.
ब्लॉग आता मी जास्त मोठा नाही करत आहे. हे बघा आता सोनल ओके आहे, परत काय उलटी झाली नाही, परत काय उलटी बिलटी झाली नाही, एकदम व्यवस्थित झालं, आता तर नॉर्मल आहे.
फोड आले व्यवस्थित फोड आले होते असे कसले पण फोड?
तर तर चला आज ब्लॉग संपला, संपवतोय आता, जास्त मोठा नाही करत आहे.
असेच फोड आलेले ते बोलले नाही की एक पहिले डेट असताना आले, डेट असताना यायचं नसतं. हम्म. हा, असं असतं ना.
चला तर उद्या भेटूया. आजचा ब्लॉग इथपर्यंत बघितला असाल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बाय, गुड नाईट.
नाही. मम्मी.